हा राणी सरकार,
माझा सजना येईना बाई कर बघ काही, माझा सजना येईना बाई कर बघ काही, वडाता एकच घाई, वडाता एकच घाई, वडाता एकच घाई.
वा राणी सरकार, त्यावेळेचे शब्द कसे तुम्हाला आठवतात हेच काय कळत.
बोला. करू नका बिजरा,
अरे वा,
करू नका बिजरा, बघा कुंदनाची दुधावरची शाई, बघा कुंदनाची दुधावरची शाई, एकच घाई गेली वडाता, एकच घाई गेली वडाता, एकच घाई.
अरे वा, खरोखर राणी सरकार, तुम्हाला पाहिल्यानंतर आम्हाला रोग आहे का नाही असं वाटतं.
असं
16 वर्षाचा आहोत असं वाटतं.
हो का महाराज?
बोला ना.
जी रात्र आपल्यासाठी होती ते मला काय वाटत होतं माहिती?
हो हो, काय वाटत होत?
शीतल चंद्राची,
वा
रात्र बघा सख्या शीतल चंद्राची, तुम पाताच झोप गेली या नयनाची, तुम पाताच झोप गेली या नयनाची, रात्र माझ्या दया झाली अर्धी, रात्र माझ्या दया झाली अर्धी,
वा,
केली वैडात एकच घाई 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 केली वैडात एकच घाई. माझा सजना येईना बाई तर बघ काही, माझा सजना येईना बाई तर बघ काही, केली वैडात एकच घाई केली वैडात एकच घाई केली वैडात एकच घाई.
वा राणी सरकार, खरोखर किती समाधान वाटलं. अहो तुम्ही आलात, खरंच मनाला अगदी बरं वाटलं.
महाराज काय काळजी करू नका, आपण अनेक औषध बघू पण तुमच्या आजारा आपण नाहीसा करू, तुम्ही काळजी करू नका.
बोला. हो चालेल चालेल. वा असं ना?
पण हो, तुम्हाला एक गोष्ट बोलायची आहे मला.
ती कोणती राणी सरकार?
आपली दोन मुलं आता मोठी झाली आहेत, आहे का नाही?
हो, वसंत आणि वेणू. हो हो
मी काय म्हणते, त्या दोन मुलासनी बोलवा, त्यासनी ही राज दरबार मधले काहीतरी त्यासनी समजून सांगा. आता त्यासनी शिक्षण दिलं पाहिजे, ह्या राज दरबार मधलं त्यासनीही समजलं पाहिजे.
हो, अगदी बरोबर.
एवढंच काय, आपले भाऊ जे आहेत ते पण थोडेसे दूर दूर लक्ष करतात, त्यासनीही समजून सांगा.
हो, म्हणजे दिराबद्दल बोलताना राणी सरकार तुम्हाला एक सांगू, एक दिरा आहे म्हणून फार लाड करू नका.
हा बोला. का हो,
अहो भाऊजी भाऊजी म्हणून सारखं तुमचं कौतुक करता.
काही नाही करायचं अहो, तसं नाही,
अहो तो लहान आहे, तिच्यावर थोडा दबाव ठेवत जावा थोडासा.
असू द्या, आपल्यापेक्षा मोठे झालेत ते, आपणच केलं आहे, एवढं संकोच मानायचे काय, आपणच शिक्षण द्यायचंय तेच नाही.
हो, लहानाचे मोठे आपणच केलं त्याला. अगदी बरोबर बरोबर. तो माझ्या शब्दाच्या बाहेर नाही.
म्हणूनच म्हणते त्यासनी बोलवा आणि चार गोष्टी समजून सांगा.
चालेल, या तुम्ही या.
येते मी.
रोज माझी लहान मुलं 10 वाजता मला भेटा येतात. आता 10 वाजले येतील ते, त्यांनी चार ज्ञानाच्या गोष्टी सांगाव्या. उद्याचा होणारा राजा आहे तो, हुशार आहे. अरे माझी मुलगी, तिची मला रात्र दिवस काळजी आहे. येतील आता ते.
ताई, बराच वेळ झाला बाबांच्या दर्शनासाठी आपण गेलो नाही.
दादा. हो हो,
बाबा आपली वाट पाहत असतील.
पण कोण दिसत नाही दरबारात? पारेकर कुठे गेले?
जाऊ द्या, तुम्ही आलात.
काय झालं? आम्ही इथंच आहे,
तुम्ही दिसत नाही कुठं?
इथंच आहे हो.
पारेकरी आराम घोरानो बाबासाहेब आत आहेत.
हा,
आपला पारा कुठे होता?
आम्ही हेच आहे. आई साहेब येऊन भेटून गेला परत.
अरे बाबासाहेब एकटेच आहेत, तुम्ही कुठं आहे?
हा बाबा आहे तर साहेब गेले की दोघं नव्हते आली.
अरे त्यांनाच आम्ही बाबासाहेब म्हणतो.
त्यांनाच म्हणताय बाबा आणि साहेब ह्या दोघांच मिळून आहे तुम्ही.
हा हो.
आराम घोडा बाबासाहेब आणि बाबा हे सगळं एकच होत
आहेत ना महाराज बसले.
आहेत ना?
हो, सांगू का?
सांगा त्यांना निरोप द्या.
काय सांगू? नाही राव, त्यांना बरं नाही, ते वापरत नाही. ते निरोप का वापरते
काय निरोध नव्हे रे आरामखोरा,
तसलं
निरोप.
बरं नाही तसलं. हा काय निरोप होय? निरोप काय सांगू, काय सांगू?
हा, आम्ही आलोय म्हणून सांगा.
फाकड्या कोण आहे का
तू बसा की.
तिथं? कानाजवळ फाकड्या म्हणतो.
मला म्हणतोय, तुझं ध्यान आहे का?
फाकड्याचं काय काम आहे मला काय कळलं?
आम्ही आलोय, तुझं ध्यान आहे, बरं नाही, पाकच विसरायला लागलाय. आम्ही आलोय की.
हे पहा, तुम्ही आलात, मी पाहतोय सकाळपासून माझ्या जवळच आहे तुम्ही. चला चालते मग.
कसलं काय सांगताय राव?
काय झालं रे?
आम्ही आलो म्हणजे हाणायला लागले की आम्हाला. अरे ह्यांनी सांगितलं होतं तसं.
दरबारचे जुने नोकर तुम्ही.
तू वशिल्यानं भरती झालायस काय?
अरे त्यांनी सांगितलं होतं.
अरे आम्ही आलो म्हणजे हे दोघ जण आलेत म्हणून सांगायचं. तुझी घाल इकडे जा.
पारेकरी, या दरबारचे जुने नोकर तुम्ही, त्यांना कशाला ते समोर पाठवता रे आमच्याकडं?
हाय की हो. मध्ये मध्ये नालायकपणा करते, त्याला काय करायचं?
जावा बाबासाहेबांना सांगा बाहेर बाळ युवराजांचं आगमन झालंय.
काय
अरे बघ तूच काय जाऊन सांग जा की जा.
एवढंच सांगायचं आहे वाटतं. आयला आता हे पुन्हा ध्यानात राहायचं. बाळ युवराजांचं सांगणं झालं बरोबर आहे. ए राजाराम,
राजाराम कोण? राजाराम, राजाराम कोण? राजाराम हा? आणि त्याच्या दरबारात काय काम आहे?
थांबा थांबा, मोडले मोठे जमिनी झाले. त्यांनी ती सांगितलंय ती ध्यानात ठेवायच्या राहतात. महाराज म्हणा ती राजारामच म्हणलं.
शुद्धीवर या, शुद्धीवर.
खवणे आला की इकडे या आमच्या दोघाचा.
कोणाचा खवण्या?
त्यांनी युवराज महाराज आले, त्यांनी सांगितले आमच्या बाबांना जाऊन सांगा.
का खवण्या माझ्याकडे पाठवतेस? आणि मग काय रे? हा हा हा,
आयला काय म्हणलं बरं? हा, आमच्या बाबांना सांगा त्यांचं काय अंग बाहेर आलंय वाटतं.
मी काय करणार आहे मग?
मग त्यांनी सांगितलं तर मी काय करू?
मी काय करणार त्याचा अंग बाहेर?
मग मला त्यांनी कशाला सांगायचं? मग
सरळ विचार.
नालायक माणसा, अंग बाहेर आले, लेखाचं अंग बाहेर आल्याला बाला सांगत गेला. बरं महाराज काय दारू ओतून अंगठ्यात दाबतय
काय कामात आहे नाही का? काढून देवा.
काय राव, तुम्ही असं का सांगायला लागला? नीट सांगा की आम्हाला भाषा कळत नाही.
काय रे रोप दिला?
अहो ते जाऊन सांगून आले वेगळं, अंग बाहेर आलं म्हणतोय तर तो म्हणलाय, त्याला जाऊन सांगितलंय, अहो त्याला अंग बाहेर आलं त्याला सांगितलं.
काय सांगितलं रे तुला?
कशाला मारले तुम्ही राव? कशाला हाणलं राव?
मेल्याला कुत्रं वडायला लागलाय तुम्ही, काय नालायक माणूस
अहो, उठाय तुम्ही, खाली पडला थांबा.
हराम खोरा, हात कुठला पाय कुठला?
आहे का नालायका, त्या पायावर पडला, पाय वडायला लागला.
उठवायला आला का माझं टांगड धरून वर पुढे वडायला लागला.
हा टांगडे चिरायला लागला. हा, बरोबर बरोबर, नाही तर अंड उतरला असतं.
नालायकानो, हा दरबार आहे. काय चाललंय तुमचं?
त्या हंत्याची भेलई होती.
अरे अंगावर पडला तू.
हा भेटय ती,
आमची कंबरड मोडायला
ते भ्याड
मी अंगावर पडून ठेस लागली मला, मी काय करू?
नको बाबा, थांब तिथंच.
भेलई होती. अहो जावा की बोलू दे घ्या, वडिलाला भेटा जावा.
परवानगी आहे.
परवा दिवशी कशाला आज जावा.
परवा दिवशी नव्हे.
कसलं काय आहे ते?
हाणू नका हो, हाणल्यावर बिघडतंय,
आता माझ्याकडेच पडलं तुला.
हाणल्यावर बिघडते, भेटतंय ती. जावा परवानगी आहे जावा.
तुमचा दोष नाही, तुमची परवानगीही नको आहे आम्हाला. चला बाजूला.
जाऊ ना आम्ही. महाराजांकडे लक्ष असू द्या. तुम्ही मग म्हणतो होता ते इथं पडलंय असं त्यात. काय
एवढं दाखवायसाठी परत आलाय.
फुगं पडले बघ, फुगं पडले बघ, फुगं पडले, फुगं पडले, फुगं. बाबासाहेबांच्या चरणी सतत शपथ.
तुला काय अक्कल आहे का लागा?
काय झालं?
बघ मुलासनी वळण बघ.
काय झालं?
अरे 12:30 वाजल्या, फुलाचं टाइम झालं ना. आला का फुलाचा अभंग म्हण की, फुलं फुलं लेट टाकून चालतंय.
होय की नाही? आता नाही येणे जाणे बोलणे कुंटले
जाणे सज बोलणे कुंटले, सज बोलणे कुंटले, पुंडलिकावर देव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, आमचा राम राम.
नाही का?
काय चाललंय हराम खोरानो?
मुलाचा कार्यक्रम
कुणाच कुणाच फुलं टाका लागला?
थांबा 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 थांबा, थांबा थांबा
काय
थांबा की थांबा.
कुणाची?
अहो काल आमच्या आज्याची पुण्यतिथी होती, फोटो काढून अशीच सगळी बसली होती.
आम्ही सगळे
अरे हराम खोरानो, तुमचा आज तुमच्या घरात बाबासाहेबांचं आम्ही दर्शन घेतो, ते जिवंत आहेत.
आणि मी म्हणतोय पुण्यतिथीचा फुलाला
नालायकानो, जिवंतपणेच माझी पुण्यतिथी घाला.
हे फुलाचं नाव काढल्यामुळे मी अभंग म्हणलो.
तू चुपीच केली नाही का?
ए इकडे तुला काय अक्कल आहे का? ना का गळ्यात हार आहे का सांग बरं.
बघ बरं,
कशा काय
हार नव्हता म्हणून तात्याने पैसे दिले, हार घ्या उद्यापासून.
मी मेलोय म्हणून आणि तसं झालं आलं का नाही?
हा तसं नव्ह, गेला तर कुठं
नालायकानो, मला एवढा मारा दरबार घ्या ताब्यात.
आम्ही म्हणतोय काय ह्याच्या बी डोक्यात काय येणार अभंग म्हणायला.
तो अभंग म्हण म्हणलाच मला.
काय कवा तर होणारच आहे इथून पुढे.
वाट बघायला नाहीस काय?
बरं नाही तुम्हाला हो.
बरं नाही म्हणून एवढं झालं एवढा ताब्यात येऊ दे तुझ्या सगळं.
तसं काय व्हायचं असेल तर आमचं सरळ अगोदर पगार बघा.
माझ्या मरणाची काय नाही, पगाराची काय नाही का रे?
बघा मुलं आली ते आपली.
बाबाने मागे
कुणाचे?
तुम्ही काय का, तुम्ही काय का, तुम्ही काय पाहिजे, तुम्ही मुलं परके आहेत का?
समय काय काय आता काय बोललास?
आज जसे तुमच्या
तुम्हाला राग आल्यास काय काम आहे?
काय आम्ही वाईट
आता ह्याच्या अगोदर तुम्ही काय म्हणता? आपल्या दरबारमध्ये किती वाजता आला जा? आपले आईसाहेब कुठे गेलेत? आपले महाराज काय करतात? मग आपली मुलं म्हणले म्हणून काय बिघडलं?
सगळे आपली म्हणतो काय आम्ही तुम्ही लोकच आहे का?
प्रत्येक गोष्टीला समानार्थी शब्द लावायचा नसतो.
सांग सांग.
प्रत्येक जण उठायचं ना आम्हाला हाणायचं म्हणजे तुमच्या दरबारमध्ये मी राहणार नाही म्हणतोय मी.
का आमच्या आम्हाला शिव्या देतोय?
तुमच्या दरबारमध्ये राहणार नाही म्हणतोय मी. आता प्रत्येकाला हाणायचं तुमच्या.
काय बिलंदर आहे ते
असू द्यात बाबासाहेब.
वसंत वेणू. अरे तुम्हाला पाहिलं तर खरंच मनाला आनंद होतो. तो मोठा झालास, हे राजगादी तुझ्या ताब्यात येईल. पण चिंता एकच आहे, ती म्हणजे ह्या मुलीविषयी.
कोणती?
हिचा चाललेला लग्न सोहळा ह्या डोळ्याने पाहावा, मनाला समाधान वाटेल. असं होईल का रे?
बाबासाहेब काळजी करू नका, या जनतेचा आशीर्वाद तुमच्या पाठीवरती आहे. रात्र दिवस केलेल्या जनतेची सेवा आपण कधी व्यर्थ जाणार नाहीये. कारण कधी कुणाला कोणावरती अन्याय केला नाही, भुकेल्याची भूक जाणली, तहानलेल्याची तहान जाणली. त्यामुळे बाबासाहेब या आजारातून तुम्ही नक्की बरे व्हाल आणि माझ्या ताईचा शाही लग्न सोहळा आपल्या उघडोळ्याने आपण पाहाल.
वा राजकुमार, खरोखर आनंद वाटला. अरे किती गोड बोलतोयस वेणू.
पण बाबा, तुम्हाला काही माहिती आहे का?
बोला. काय ते?
दादा, आपण तात्यासाहेबाला बघितलेलं, तुम्ही सांगा ना तेच.
हो, या पहारेकऱ्यांच्या गडबडीत बाबासाहेब एक गोष्ट महत्वाची सांगायची राहूनच गेली.
ते कोणती रे?
बाबासाहेब ज्यावेळी आम्ही आपल्या पवित्र पावलाचं दर्शन घेण्यासाठी येत होतो त्यावेळी तात्यासाहेब हातात कसली तरी बाटली घेऊन स्वतःचा तोंड स्वतःला न सावरता या दरबारकडे येत असताना पाहिलं.
बर्मात काय
म्हणलं आपण प्रथम बाबासाहेबांच्या जवळ जाऊ आणि ही बातमी त्यांच्या कानावरती घालावी. मला वाटतंय त्यांच्या हातात मधेरीची बाटली
काय
हो.
आणि ते या दरबारकडेच येत आहेत.
म्हणजे तुम्ही पाहिलं आहे?
हो,
ठीक आहे, तुमच्या शाळेची वेळ झाली, निघा. त्याचा समाचार मी पाहतो. या तुम्ही,
येतोय बाबासाहेबांनी.
आशीर्वाद आहे. या. हातात कसली तरी बाटली. ठीक आहे, पहारेकरी कडोकट बंदोबस्त ठेवत आहे ते. त्यांच्या विचार तो आत येणार नाही. पहारेकरी पारा व्यवस्थित ठेवा.
काय शेवटून आणतो, त्याची का काळजी केली
ए शेवटून आणू हिर काढायचा आहे
त्या पारा नव्हे,
मग काय?
आलाय का? पारा ठेवायची का?
पारा व्यवस्थित ठेवा.
घ्या तुम्ही विश्रांती घ्या. खवण्या येतोय आता.
कोण
हा ती पेले.
बघ, इथला सगळ्यांचा धबका आहे आणि तो धबूक आहे,
हो, आपल्याला काय घेणं, ड्युटी करा.
त्याच्या नादाला लागायचं नाही.
येईल बैरा.
ते घाल कशात तर काहीतरी असं होते, त्याचा उपयोग नाही.
हा, नुसतं पेंड फोडायचं.
बोखाड सोड म्हणलं की सोडायचं, कुणावर उडते विचारायची काय गरज चालली आहे?
चल चल.
कुणाला काय हिसका दिला? चल.
शराब पीने वाले लोग, शराब पीने वाले लोग, लोगों का दिल अपना करता है, और जो मोहब्बत करने वाले लोग हैं, जो मोहब्बत करने वाले लोग औरतों का दिल कत्ल करता है।
पेलय पेलय बघ लय.
तोंड बघ की चेंबलेलं चेंबलेला चंबू असतो का, तसं झाले
काय बोल नको, हाणतय लय.
म्हणून त्याच्या नादाला लागायचं नाही.
काय दरबार आहे?
हा
दरबारच आहे ना?
मग काय, मग मेडिकल मध्ये आलाय तुम्ही दरबाराचा? आहे तात्या पेल कशाला पेला उन्हाची एवढी,
ए,
कशाला प्यायची एवढी?
माझ्या तू खालचा आहे.
खालचा म्हणजे कंचा
दरबारात नोकरीला आमच्या तू आहे.
येऊन कसं ते आडवं कसं ध्यानात येते हो
मला शानपणा शिकू नकोस, मी पिणार.
तात्या? काय आहे काय?
खालचा आहे म्हणल्यात पण बी त्यांना कुठं माहित आहे ती जाचल ती.
हा होय, आम्हाला काय आहे का? देताय का वाईस कावा तर देत जावा राव घोटभर.
काय
एकटंच पेताय.
ते लेंड
कधी कधी आम्ही मागतोय का?
पितोयस?
हा ते आम्ही कधी मागतोय का? ए पिर
मी त्याला हात सुद्धा लावत नाही.
प्यायचे आहे तुला ना?
लय दिवस प्यायला नाही, ठीक आहे.
वर बाटली लावताय, खाली कशाला हात घालताय?
मला थोडी पेले.
हा मग तेच म्हणतोय, आम्हाला
लय शानपणानं बोलू नको.
नाही नाही, मला बी द्यावा शिवाय. चांगले बरांडी पेल्यावर सरांडी होती म्हण खरं का? कोणची पेताय तुम्ही?
अरे त्यांचा ब्रँडच वेगळा आहे.
वेगळा आहे काय?
हो.
कोणता ब्रँड?
कुठला पेते?
लेंडमळे.
अरे लेंड म्हणे नव हातबटी.
हा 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 हा.
मी ते नाही पेत.
वाईस वाईस
Double double horse.
ए चढते लय. नालाय का खोकला आलाय मध चाकतोय
मग टाकून होऊन आला का बस अचानक पेल्यावर लय होती. आता
ए खालनं पेते ती का?
दारून मी कुठलाही पार्ट सुद्धा ठेवणार नाही याच्यात.
ए पेला का रे? ए पेलास का?
दारू चढली नाही, सुधीत आहे मी.
वा वा,
डोळ्यातनं ओळख सोडणार नाही.
चला मी काय म्हणतो,
तुम्ही माझा भाव आहे, भाव.
वाय बरोबर
तुम्ही माझा भाव,
बाय बोल.
मी तुमचा नवरा.
तुला सांग, तुला नवरा, तुला नवरा आहे.
काय
दारू प्यायला घेतलीस का केसाला लावतोय?
मी माझ्या पार्टला कुंचे बी लावी.
काय करशील तू?
मला मारणार, ए मला मारणार.
काय करशील? काय करशील?
तू मध्ये बोल नको बस.
बोलू तुला तुला पेलाय बोल.
तुला चालाय नाही लवड्या.
काय करशील?
काय करशील तुझी दारू? मी काय कुणाही बाजी पिलो नाही.
तुझे
कुणाही बाजी पिली का दारू कुणाच्या? जा घेऊन जा, तू घेऊन जा. ध्यानात ठेव, मला बी मागशील का तिथं पगार झाला मला मागायला ना.
ए औलाद, ए औलाद पेलाय पुढं कोण आहे?
ए जा लवडू. कोण मग ह्यो काय करतोय?
कोणाला बोलतोय?
काय कुणाच्या बाज पिलो का? मी माझ्या पद्धती बाजूला दारू कोण प्यायला बोलले?
काय करशील? काय करशील तू?
तुला काय बोलले?
तुला काय बोललो म्हणतोय? तुला काय तुला काय बोललो म्हणतोस का रे? कोण आहेस तू? कोण आहेस?
कोण का मारतोय रे तू?
काय मारतो तू म्हणतो? तू म्हणतोस का मला?
मी सुधीत आहे, ही लय पेलय. हे नालायका
हवालदारासनी बाहेर बोलू.
कुणाला?
हवालदारासनी बाहेर बोलू.
आणि तू काय लाकड तोडाय वखारीवर आहेस? काय नालायका, आपणच हवालदार आहे.
अरे टोपी कुणी घातली? महाराज महाराज जीप सोडा.
ही जीभ नाव का नाही ती खुटी वाटली, डोकं खुटी वाटली काय?
तुमच्या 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 दोघांच्या हन्यानं माझा पार्ट कुणीकडे सरलाय मलाच कळेना.
महाराज नाही नाही, आज आम्ही पिऊन आलो, आमची चुकी झाली, तसं घडलंय.
नालाय का? दारू पिऊन दरबारात आलाय,
अहो ते तुमचं भाव बी आला त्याची तेनच आम्हाला दिले.
अहो तुमचं बंधुराजे आल्यात पिऊन, ते त्याचेच पिलोय आम्ही.
मग नालाय का त्याला आतमध्ये सोडशील नाही तुमची चमडी काढीन.
आता तो दात तुमच्याकडे यायचं म्हणतोय.
आणि ते म्हणतोय की आता जायचं आहे.
विचार अगोदर काय बोलतोय तो.
सांगतो सांगतो. हो तुम्ही येणार आहे का जाणार आहे?
ए हाकलीत नसे,
जाणार आहे काय? आम्ही दरबाराला कुलूप लावून चाललोय.
हाकलीत नसे.
कुलूप लावून जातोय तुझ्या बापाचा नाही दरबार.
लोखंडाला कुलूप लावून जायला लोखंडाचा कारखाना आहे ती.
ए
काय
माझे त्या सांग भावाला आहे म्हणून तुझा धाकटा भाऊ.
दादा भावाला आणि धाकटा भाऊ
हा
ए पेले त्याच्या नादाला लागू नको, सांग जा, जा सांग.
ए इकडे काय म्हणते ते मला बरोबर सांगायचं.
सांगतो, तू इथंच थांब. अबे तुम्ही इथंच थांबा, मी लगेच सांगतो.
हा.
ए खवण्या.